बातमी रायगडमधून. रायगड जिल्ह्याच्या उरणमध्ये तरुणाचा तरुणाने एका व्यक्तीवर चाकू हल्ला केलेला आहे. किरकोळ कारणावरून भर रस्त्यात हा राडा झाला. रोहित खाडेचा पंचावन्न वर्षीय गणेश पाटील यांच्यावर त्यांनी हा चाकू हल्ला केला. रोहितचे वडील आणि काकांकडून पाटलांना मारहाण केली आहे. उरणमध्ये एका किरकोळ कारणावरून रस्त्यावर तुफान राडा झाला. ही दृश्य आपण पाहतोय. किरकोळ कारणावरून हा राडा झालेला आहे. चाकूना हल्ला केला गेला आहे. रोहितचे वडील आणि काकांकडून हा हल्ला करण्यात आला आहे. तर उरणमध्ये हा प्रकार घडलेला आहे. किरकोळ कारणावरून हा चाकू हल्ला केलेला आहे रस्त्यावर, त्यामुळे मोठा राडा झाला होता. संपूर्ण दृश्य ही समोर आलेली आहेत. पंचावन्न वर्षीय गणेश पाटील हे चिकन आणण्यासाठी द्रोणागिरी सेक्टर बावन्न येथे गेले होते. तिथेच रोहित खाडे नावाचा तरुण आपल्या गॅरेजसमोर पेट्रोल शिडकावून कचऱ्याला आग लावत होता. पेट्रोलचे थेंब गणेश पाटील यांच्या पायावर आणि गाडीवर उडाल्यामुळं त्याने रोहितला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या उलट राग आल्यानं रोहितनं त्यांना शिवीगाळ केली आणि मारहाण केली. यावेळेस रोहितचे वडील आणि काकाही मारहाणीला या मारहाणीमध्ये सहभागी झाले आणि त्यानंतर हा राडा झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी साहिल रेडेकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. साहिल, नेमका हा काय प्रकार आहे?
नक्कीच उरणमधल्या भेंडखळमध्ये हा काल संध्याकाळी घडलेला प्रकार आहे. काल संध्याकाळी भर रस्त्याचा राडा झाला. काल संध्याकाळी या मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार भेंडखळ येथील गणेश पाटील म्हणजे पंचावन्न वर्षीय व्यक्ती आहेत, द्रोणागिरी या ठिकाणी असलेल्या एका चिकन सेंटरमध्ये चिकन आणायला गेले होते.
हम्म
तर त्या ठिकाणी चिकन शॉपच्या बाजूला राजू खाडे नामक व्यक्तीचं एक गॅरेज आहे. तर रोहित खाडे या व्यक्तीच्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर पेट्रोल छिडकून आग लावण्याचा प्रयत्न करत होता. दरम्यान या पेट्रोलचे काही थेंब गणेश पाटील यांच्या पायावर पडले आणि बाजूला उभ्या असलेल्या बाईकवर देखील पडले. आग सगळीकडे पसरेल म्हणून गणेश पाटील यांनी रोहितला अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र या गोष्टीचा राग मनात गणेश पाटील यांनी ठेवून त्या ठिकाणी शिवीगाळ केली. तसंच साथीदारांच्या सहाय्याने गणेश पाटील यांनी संबंधित व्यक्तीला मारहाण केली आणि त्यातूनच हा चाकू हल्ला झाल्याचं पाहायला मिळतंय.
ठीक आहे. पोलिसांनी या संदर्भात काय कारवाई केली आहे?
निश्चितच याबाबत पोलीस स्थानकामध्ये तक्रार केलेली आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास केला जातोय. सध्या तरी तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. याबाबत आता पोलीस काय कारवाई करतील हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
ठीक आहे. साहिल रेळेकर आपल्यासोबत जोडले होते. साहिल, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर उरणमध्ये हा प्रकार घडला होता, त्यानंतर आता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलीस या संदर्भात आता कारवाई करतील.